नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अस्मिता सायलीला म्हणते, ए सायली, आता तू आलीस आहे ना डेटवरून, तर मग आता काय झोपू नको, माझ्यासाठी काहीतरी खायला कर पटकन. मग मंडळी, आता सायली आता गेलेली आहे. मग मंडळी बघा, आता हे तिघं आता लय म्हणजे आता ते काहीतरी अजून प्लॅनिंग करत असतात वाटतं. ते म्हणत असतात, प्रतापराव अस्मिताला म्हणतात, अस्मिता हे बघ, तुझ्यामुळेच सायलीला आहे ना कल्पनाचं प्रेम भेटणार आहे. पहिल्यांदा तुझ्या न चांगल्या वागण्याचा काहीतरी फायदा झाला. अगं अस्मिता, आज बघ ना, कल्पनाला राग पण आला आणि सायलीबद्दल तिला वाईट पण वाटलं. आणि मंडळी, हे सगळं ऐकून या अस्मिताला आहे ना लय प्राऊड फील होत असतं. मग मंडळी, आता प्रतिमा आत्या आता म्हणते, तरी ती थेट काय बोलली नाही बघा. तर मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, बोलेल, नक्की बोलेल. मम्माला तिच्या ऐवजी कोणीही सायलीला काही म्हणालं ना तर मग मम्माला ना लय जास्तच राग येतो. आता फार दिवस नाही मम्मा सायलीबद्दलचा प्रेम ती जास्त दिवस ती लपून नाही ठेवणार. तिचं आता ते प्रेम बाहेर येणारच आणि आपला प्लॅन नक्की सक्सेस होणार. आणि मग मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, रविराज आणि सुमनताई आता ते दोघं गप्पा करत आहे. आणि मंडळी तुम्ही इकडे बघा, आता महिपत या नागराजला म्हणतो, ओ नागराज शेठ, मी काय बिनकामाचा काय घरात काय ते रेकाम टेकडा बसून असतो का? अहो नागराज शेठ, कधी पण तुम्ही मला फोन करता, इथं भेटायला ये, तिकडे भेटायला ये, काय चालले हो तुमचं हे नागराज शेठ? नागराज शेठ आता काय झालं? तर मंडळी आता नागराज म्हणतो, गडबड झाली जरा. मग मंडळी आता नागराज म्हणतो, पहिलं तू चहा घे महिपत, मग आपण दोघं बोलू. मग मंडळी आता तुम्ही बघा, तर मंडळी तुम्ही बघा, सुमनताई आता म्हणते, भाऊजी गाडी इथेच थांबा, कारण की आपला जो भाजीवाला जो असतो ना तो इकडेच असतो. तर मग मंडळी आता रविराज म्हणतात की तू नीट जाशील ना? तर मग मंडळी आता ही सुमनताई म्हणते, हो मी नीट जाईल. मग मंडळी आता बघा, आता ही सुमनताई भाजी घेत आहे आणि मंडळी भाजी घेता घेता अचानक सुमनताईचं लक्ष नागराजवर जातं. आणि मंडळी आता सुमनताई विचार करत असते. आणि मग मंडळी तेवढ्यात आता नागराजचं पण लक्ष सुमनताईकडे गेलेलं आहे. आणि मंडळी जसंच आता हा नागराज या सुमनताईकडे बघतो तेव्हाच मग आता तो पटकन गाडीत बसून त्या महिपतला म्हणतो, ए महिपत पटकन गाडी चालव. आणि मंडळी आता ते दोघे जण निघून गेलेले आहे. मग मंडळी बघा, आता सुमनताई आता विचार करते, हे इकडे काय करत काय होते आणि ते पण त्या महिपत संगती का बोलत होते? आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता प्रतिमा आत्या या सायलीला म्हणते, सायली अगं मी काय तुझी मदत वगैरे करू का? मग मंडळी आता सायली म्हणते, नको प्रतिमा आत्या, मी करते. मग आता आता ही कल्पनाताई म्हणते, अगं प्रतिमा जर तू इकडे आली ना तर मग तुला फक्त आराम करायचा आहे बघ, मग मंडळी, लगेच आता अस्मिताताई म्हणते, ऐकतेस ना सायली, प्रतिमा आत्याला जे खावंसं पिवासं वाटतं ना ते मिळायलाच हवं. तिला दररोजचा मेन्यू तू विचारून घे सायली. हवं नको ते बघ, तिला काय हवं ते, नाहीतर परत जाशील नवऱ्याबरोबर डेटला. मग मंडळी, लगेच आता कल्पनाताई म्हणते, अस्मिता, तू तर ना तू फक्त ना ऑर्डरच सोडत बस. अगं, कारण तू तर कधी किचन मध्ये जात नाहीस आणि जे सगळा स्वयंपाक करतात त्यांना सूचना देत राहायची. आणि मंडळी, यांचा प्लॅन आता वर्क होत आहे. आणि मंडळी, आता अर्जुन, प्रतापराव आणि अस्मिता यांचं रिएक्शन आता लय हस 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 हसणं असतं. मग मंडळी, आता बघा, आता लगेच आता ही अस्मिता काहीतरी बोलते. तेवढ्यात मंडळी, म्हणजे त्यांच्या दारात कोणतरी आलेलं आहे आणि ते म्हणतात, अर्जुन सुभेदार कोण आहे? मी मेडिकलमधून आलेलो आहे, त्यांनी या गोळ्या मागवल्या होत्या. तर मग मंडळी, आता अर्जुन आता जाणारच असतो. तेवढ्यात आता सायली म्हणते, मी जाते. मग मंडळी, आता सायली आता त्यांच्या हातातून गोळ्या घेते आणि मग मंडळी, आता मंडळी सायली जेव्हा गोळ्या बघते तेव्हा ती म्हणजे तेव्हा आता ती म्हणते, दादा, याच्यात तर फक्त एकच गोळी आहे. नाही, ते तर मी ते दोन गोळ्या मागवल्या होत्या ना. मग मंडळी, आता ते मेडिकल मधले म्हणतात, नाही, तुम्ही जी आम्हाला जी प्रिस्क्रिप्शन दिली आहे ना त्याच्यावर फक्त एकच गोळी लिहिलेली आहे. मग मंडळी, आता लगेच सायली म्हणतो, बरोबर आहे सायली, त्या प्रिस्क्रिप्शनवर फक्त एकच गोळी लिहिली होती. आणि मग मंडळी बघा, आता ते मेडिकलवाले गेलेले आहे. मग आता सायली आता प्रतिमा आत्याकडे येते आणि मग आता लगेच प्रतिमा आत्या म्हणते, मला तर रोज दोन गोष्ट म्हणजे दोनच गोळ्या मला खायच्या आहेत. मग मंडळी, आता सायली म्हणते, काहीतरी गडबड आहे, आम्ही एक काम करते, मी डॉक्टर श्रद्धा यांनाच फोन करते. मग मंडळी बघा, आता सायली आता फोन लावत आहे डॉक्टर श्रद्धा यांना. आणि मग मंडळी बघा, आता डॉक्टर श्रद्धा आता फोन उचलतात. मग मंडळी, आता सायली म्हणते, हॅलो डॉक्टर श्रद्धा, मी सायली सुभेदार बोलत आहे. मग मंडळी, आता डॉक्टर श्रद्धा म्हणते, हा बोल ग. मग मंडळी, आता सायली म्हणते, अहो, तुम्ही लिहिलेल्या प्रिस्क्रिप्शन मध्ये फक्त एकच गोळी लिहिली आहे, पण प्रतिमा आत्या तर गेले 1-2 महिने दोनच गोळी घेत आहे रोज. मग मंडळी, आता डॉक्टर श्रद्धा म्हणतात, असं कसं नाही, आणि दुसरी गोळी कुठून आली? मग मंडळी, आता सायली म्हणते, तेच तर कळत नाहीये ना. मग मंडळी, आता डॉक्टर श्रद्धा म्हणतात, प्रतिमा वहिनींची यांची मनस्थिती एवढी नाजूक आहे ना की त्यांचा गोळींचा डोस कधीच कमी जास्त चालता होता कामा नाही. आणि सायली, तू बोलतेस की ते दोन गोळ्या घेतात, हे खूप सिरियस आहे सायली. मग मंडळी, आता सायली म्हणते, अहो डॉक्टर, आम्हाला पण काहीच नाही कळत आहे, तुम्ही प्लीज इथे येऊ शकाल का? मग मंडळी, आता डॉक्टर श्रद्धा म्हणतात, हो, मी लगेच येते, म्हणजे आपण समोरासमोर बोलू. मग मंडळी, आता सायली म्हणते, प्रतिमा आत्या आता इकडे म्हणजे म्हणजे आता त्यांच्या माहेरी आहे अन्नपूर्णा ट्रस्ट, मग तुम्ही तिथे याल का प्लीज? मग मंडळी, आता डॉक्टर श्रद्धा हो म्हणतात आणि मग आता ते फोन ठेवतात. मग मंडळी, तेवढ्यात आता इकडे रविराज आता आलेले आहे. मग मंडळी, आता ते म्हणतात, सायली, हे दोन गोळ्यांचं प्रकरण काय आहे? मग मंडळी, आता सायली म्हणते, रविराज काका, अहो बरं झालं तुम्ही आलात. तुम्ही सांगितलं होतं ना मला की त्यांना रोज दोन गोळ्या द्यायच्या आहेत, पण प्रिस्क्रिप्शनवर तर फक्त एकच गोळी लिहिली आहे.
आणि ते दोन गोळ्या संपल्या होत्या. आम्ही जेव्हा मेडिकलमध्ये गेलो तेव्हा आम्हाला हे सगळं लक्षात आलं. मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, हे असं कसं काय शक्य आहे? नाही, तो दुकानदार आहे ना माझ्या चांगलाच ओळखीचा आहे, थांब मी त्याला फोन करतो. मग मंडळी बघा आता हे रविराज हा त्या मेडिकलवाल्याला आता फोन लावत आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सुमनताई आता घरी आलेली आहे आणि आता ती आल्या आल्यास नागराजला आवाज देते, अहो अहो, हे अजूनही परत नाही आलेत म्हणजे मी मार्केटमध्ये नक्की यांनाच बघितलं आहे, अशा मंडळी आता ती म्हणते. आणि मग आता तिला भूतकाळामधलं आठवतं की तिने नागराजला बघितलं होतं. मग आता ती म्हणते, पण यांचं महिपत शिकरेसारख्या गुंड्याकडे यांचं काय काम आहे? त्या शिकरेच्या मुलगीनी आमच्या तन्वीचा आयुष्याचा सत्यानाश केला आहे. आता तो यांना पण वाईट मार्गावर नाही ना नेणार? आता मंडळी तेवढ्यात आता हा नागराज आलेला आहे. आणि मग मंडळी आता लगेच आता नागराज म्हणतो, सुमन मला जरासं पाणी आणतेस का? आता मंडळी या सुमनताईने आता या नागराजला पाणी आणून दिलेलं आहे. आता मंडळी सुमनताई म्हणते, तुम्हाला यायला तर उशीर होणार होता ना, मग तुम्ही लवकर कसे का आलात? मग मंडळी आता नागराज म्हणतो, काय ना ते काम लवकरच संपलं होतं त्यामुळे आलो. एक काम कर सुमन, तू मला चहा ठेव. मग आता ही सुमन म्हणते, हो मी 5 मिनिटात करते. आता हा नागराज मनातल्या मनातच विचार करतो, कमाल आहे, हिने मला महिपत सोबत वाटतं बघितला नाही, त्यामुळे हिने मला काहीच विचारलं नाही. इकडे आता मंडळी आता ही सुमनताई विचार करते, हे त्या नागराज संगती मिळून काही चुकीचं काम नाही करावं, याच्यावर मला लय लक्ष ठेवायला लागेल. आता मंडळी बघा आता डॉक्टर श्रद्धा आता ते गोळ्या वगैरे चेक करून म्हणतात, I am shocked, तुम्ही सगळेच सुशिक्षित आहात, जागरूक नागरिक आहात, तरी सुद्धा औषधे देताना एवढा गोंधळ कसा होऊ शकतो? मी प्रतिमा आत्यांना फक्त एकच गोळी घ्यायला दिलेली रोज, तरी सुद्धा त्यांना 2 गोळ्या दिल्या जात आहेत आणि ही गोष्ट आतापर्यंत कोणाच्याही लक्षात नाही आली. मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, चूक माझीच आहे, मी त्याच्यावर जास्त लक्ष द्यायला पाहिजे होतं. मग मंडळी आता हे डॉक्टर श्रद्धा म्हणतात, यांना कुठली दुसरी गोळी देत जात होती बघू मला जरा. मग मंडळी आता साईमध्ये जास्त गोळ्या संपल्या होत्या ना, आणि मग आम्हाला मग तेच लक्षात आलं, मग आम्ही नव्या गोळ्या घ्यायला गेलो. मग मंडळी आता नागराज मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, आणि ह्याचे गोळ्यात ना ह्या आम्ही नेहमीच्या दुकानातूनच मागवल्या होत्या, त्यामुळे त्याच दुकानदाराला माहित असेल की नक्की कुठली गोळी आहे, मी त्याच्याकडून फोटो मागवले आहे. आणि मग मंडळी बघा आता अर्जुन आता हे सगळं ऐकून म्हणतो, सिनियर जर तू हे सगळ्या गोळ्या आहे ना जर तू त्या डॅडच्या फॅक्टरीमधून जर मागवल्या असत्या तर मग आतापर्यंत असं काही झालंच नसतं ना रे. अरे आपली घरची कंपनी असताना तू असं का केलंस? मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, नाही रे ही ट्रीटमेंट खूप मोठी आणि याचा एवढा मोठा खर्च प्रतापवर पडावा असं नव्हतं वाटत मला. मग मंडळी आता यस्मिता म्हणते, कमालच करतो हा का तू रविराज काका.
मग मंडळी बघा, आता रविराज आता म्हणजे ते इमेज दाखवून म्हणजे आता ते डॉक्टर श्रद्धांना आता ते इमेज दाखवतात आणि ते म्हणतात की हीच गोळी आम्ही प्रतिमाला देत होतो. लगेच मंडळी आता डॉक्टर श्रद्धा म्हणते, काय, ही तर पूर्ण चुकीची गोळी आहे. मग मंडळी आता सगळ्यांच्या आता तोंड व्हाईट अँड ब्लॅक झाले आहेत. तरीच मी विचार करत होते माझ्या ट्रीटमेंटचा काहीच फरक का पडत नाहीये. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, चुकीची गोळी म्हणजे? मग आता डॉक्टर श्रद्धा म्हणते, म्हणजे या गोळीने या पेशंटचा काहीच म्हणजे फरक येणार नाही, काहीच उपयोग होणार नाही, उलट त्यांच्या मेंदूला काहीतरी वेगळाच परिणाम पडू शकतो, काहीच कामाची नाहीये गोळी. हे ऐकून मंडळी प्रतिमा आत्याचं आणि रविराज आणि मंडळी रविराज यांचं आता तोंड व्हाईट अँड ब्लॅक झालेलं आहे. आणि मंडळी आता डॉक्टर श्रद्धा म्हणते, आणि या गोळ्यांनी कदाचित भीती वाटू शकते, भास पण होऊ शकतात, झोपेतून कधी पण जाग वगैरे येऊ शकते. मग मंडळी लगेच आता प्रतिमा आत्या म्हणते, अरे बापरे, हा हे तर माझ्या ते खरंच होत होतं. मग मंडळी लगेच आता म्हणजे आता लगेच आता डॉक्टर श्रद्धा म्हणते, हा तुम्हाला याच सगळ्या गोळीमुळे होत होतं हे सगळं. आणि रविराज, हे सगळं परत काय होता कामा नाहीये, ही तुमची जबाबदारी आहे. आणि त्यांना मी जी तुम्हाला जी प्रिस्क्रिप्शन दिले ना, त्यातली ती गोळी दिली ना, तीच गोळी त्यांना भेटायला पाहिजे. मग आता रविराज म्हणतात, हा ही सगळी माझी जबाबदारी आहे. मग आता अर्जुन म्हणतो, पण डॉक्टर श्रद्धा, या गोळींचा काही लॉंग टर्म स्टँडअप वगैरे तर नाही येणार ना? तर मग मंडळी आता डॉक्टर श्रद्धा म्हणतात, ते आता नाही सांगता येणार, आपल्याला पुढचे काही दिवस ऑब्झर्व करायलाच लागेल. रविराज, मी येते आता. प्रतिमा वहिनींना 8 दिवसांनी माझ्या क्लिनिकमध्ये म्हणजे चेकअपला आणा. आणि मंडळी तर डॉक्टर श्रद्धा आता तिथून निघून गेलेले आहे. आणि मग आता आता कल्पनाताई म्हणते, नशीब आपल्याला आत्ता तरी कळालं की नेमकं काय होतंय ते. तर मग मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणते, पण हे सगळं असं कसं होऊ शकतं? सुमन तर मला अगदी वेळेवर सगळ्या गोळ्या द्यायची. मग आता हे रविराज म्हणतात, सुमन फक्त तेवढीच करायची जेवढं तिला सांगितलं जायचं. प्रतिमाची औषधं विकत आणण्याची आणि प्रतिमाला औषधं देण्याची हे दोन्ही जबाबदारी माझ्याकडून कोणीतरी मुद्दाम मागून घेतल्या होत्या. मग मंडळी आता सायली आता म्हणते, मुद्दाम कोणीतरी म्हणजे? मग आता हे रविराज म्हणतात, म्हणजे अगदी आत्ता आत्तापर्यंत प्रतिमाला औषधे देण्याची जबाबदारी तन्वीनीच घेतली होती. आणि मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर सर्वजण आता शॉक झालेले आहेत आणि त्यांचे तोंड व्हाईट अँड ब्लॅक झालेले आहेत. आता बघा मंडळी, रविराज म्हणतात तीच तिला औषधं द्यायची आणि आता तन्वी जेलमध्ये गेल्यानंतर सुमन सुद्धा नकळतपणे तेच करते जे तन्वी करायची. मेड बाय तन्वी किल्लेदार. लगेच मंडळी आता सायली म्हणते, म्हणजे प्रतिमा आत्याला सगळ्या चुकीच्या गोळ्या हे तन्वीनीच दिलेत? मला एक कळत नाहीये की की ती स्वतःच्या आईच्या बाबतीत असं का करत होती?
आणि मग मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, आता महिपत या नागराजला म्हणतो, काय हो नागराज शेठ, असं तो आता फोनवरच बोलतो, अहो तुमची बायको तुम्हाला काही बोलली नाही ना माझ्या बरोबर बघितलं म्हणून? मग मंडळी लगेच आता हा नागराज म्हणतो, अरे महिपत, तेवढं करायला अक्कल लागते, कळतंय का तुला? एक नंबरची बावळट बाई येते. अरे आपल्या देशाला तिने बघितलं पण तिच्या हेच लक्षात नाही आलं की तुझ्यासोबत तो मीच आहे म्हणून. मग मंडळी लगेच आता या महिप मग मंडळी लगेच आता सुमनताईंना आता या नागराजचा फोनवर बोलण्याचा आवाज येत असतो. आणि मग आता ती म्हणते, हे कोणाशी तरी फोनवर बोलतायत का? मग मंडळी आता महिपत आता म्हणतो, आपण कोणाची पण सामना करू शकतो नागराज शेठ, पण बायकोला जर संशय आला ना तर 113% डेंजर काम होऊन जातं बघा. आणि मग मंडळी आता महिपत म्हणतो, अरे अहो नागराज शेठ, हे मला चांगलं नाही वाटत बघा, आपण लपून वगैरे भेटतो, कसं वाटतंय सांगा बरं तुम्हीच. मग मंडळी लगेच आता हा नागराज म्हणतो, लपून हा. आणि मंडळी आता असं बोलून आता तुला हसतो आणि तो म्हणतो, अरे काय बोलतोयस तू महिपत? मग मंडळी तेवढ्यात आता सुमनताईंनी या नागराजला महिपतची फोनवर बोलताना बघितलेलं आहे. आता मंडळी हा नागराज म्हणतो, अरे महिपत, तुझं रिपिटेशन असं असं आहे ना की आपल्याला बाहेरच भेटायला लागतं, पण ठीक आहे, आपण पुढच्या वेळी तुझ्या घरीच भेटू. मग मंडळी हे सगळं सुमनताईंनी ऐकलेलं आहे. आता मंडळी सुमनताई मनातल्या मनात म्हणते, हे महिपत शिखरेचीच बोलतायत, तो महिपत शिखरे किती नीच माणूस आहे यांना चांगलंच माहितीये, मग ते यांच्या संगती का बोलतायत, त्या महिपत शिखरे संगती का बोलतायत हे, आणि त्यांनी इतकी जवळची मैत्री ठेवली आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, प्रतिमा आत्या आता रविराज यांना म्हणते, तन्वीनी चुकून माझ्यासाठी वेगळ्या गोळ्या मागवल्या असतील का? लगेच मंडळी आता अर्जुन म्हणतो, नाही आत्या, तन्वी कोणालाही न कळता अशी औषधं मागवत होती, हे सगळं तिने मुद्दामून केलंय. आणि मंडळी आता रविराज म्हणतात, त्या मुलीला आपण म्हणजे आपण जन्म दिला याचाच मला पश्चाताप होतोय. लगेच मंडळी आता कल्पनाताई पण म्हणते, पण स्वतःच्या साईला अशा चुकीच्या गोळ्या कोण देतं? लगेच मग मंडळी आता सायली पण म्हणते, आई अहो चुकीच्या गोळ्या नाही, प्रतिमा आत्या सगळं विसरून जाते, त्यांना भास होईल, त्यांना स्वप्न पडेल अशा औषध त्या तन्वीनी प्रतिमा आत्याला दिले मुद्दामून. आणि मग मंडळी आता आता मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणते, आणि मला तर वाटत होतं की माझी तब्येत आणखीन आणखीन बिघडत आहे, या सगळ्याला तन्वी जबाबदार होती, तिने या वयात माझी काळजी घ्यायची. मग मंडळी आता रविराज म्हणतात, खरं तर तन्वीला जेलमध्ये जाऊन भेटायचं नाही असं मी ठरवलं होतं, पण आता तिला जेलमध्ये जाऊन जाब विचारणार नाही असं शक्यच नाही, आता मी तिला जेलमध्ये जाऊन जाबच विचारतो, थांबा. आणि मग मंडळी आता ते उठून जातच असतं, तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो, थांब सिनियर, तू कुठेही जाऊ नकोस, हे सगळं करून काहीच उपयोग नाहीये, कारण ती आधी जेलमध्ये शिक्षा भोगतीये. लगेच मंडळी आता रविराज म्हणतात, पण ती आमची मुलगी आहे, याची शिक्षा कशी ती भोगणार?
लगेच आता मंडळी कल्पनाताई म्हणते, भाऊजी तुम्ही प्लीज शांत व्हा. मग मंडळी आता रविराज म्हणतात, कसं शांत हो वहिनी, कसं शांत हो? असं वाटते तिला जेलमध्ये जाऊन एक थोबाडीतच मारू. मग आता प्रतिमा आत्या म्हणते, तरी तिचं वागणं काय बदलणार आहे का? ती माझं नुकसान करत होती हे सत्य कधी बदलणार आहे का? मग आता सायली म्हणते, रविराज काका अहो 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 तुम्ही शांत व्हा आणि तुम्ही बसा बघू. आणि आता मंडळी अस्मिता म्हणते, तन्वीचा मेंदू कसा चालतो ना हे मला अगदी बरोबर माहित आहे, पण ती स्वतःच्या आईसाठी इतकं नुकसान करत होती हे तर मला कधीच वाटलं नव्हतं. मग मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणते, तरी सुद्धा मी देवाकडे फक्त हीच प्रार्थना करेल की त्या तन्वीला कधी ना कधीतरी सद्बुद्धी दे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सायली आणि अर्जुन त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. आणि मग मंडळी सायली आता लगेच अर्जुनला म्हणते, त्या प्रियाला जरा तरी लाज वाटत नसेल का हो? इथे आपण किती धडपडतोय हा की प्रतिमा आत्याची बुद्धी परत यावी, आणि तिथेच त्यांची मुलगी काय करते, त्यांना चुकीच्या गोळ्या देते. की प्रिया हे सगळं नक्की का करत असेल? आणि प्रतिमा आत्याला काहीच न आठवण्यामध्ये या प्रियाचा काय फायदा आहे? लगेच मंडळी आता अर्जुन म्हणतो, दुसऱ्यांना त्रास व्हावा असंच तिला लय मज्जा येते. लगेच मंडळी आता सायली म्हणते, अहो पण कोणी अशा स्वतःच्या आईच्या बाबतीत असं वागतं का? ही जगातली कुठली मुलगी असेल आणि इतकी विकृतीपणा तिच्या अंगात कुठून आली असेल? आणि मग आता अर्जुन म्हणतो, त्याची तिला शिक्षा सुद्धा नाही मिळणार, कारण आपण काय करणार आहोत? हा तिला सारखं सारखं त्या जेलमध्ये जाब विचारायचं का? आणि बास तिला ओरडू, याच्यावर तिचा काहीच परिणाम होणार नाही. आणि आज त्यामुळेच मी सिनियरला सुद्धा तिच्याकडे जायला थांबवलं. आता मंडळी सायली आता म्हणते, या प्रियाला इतक्या वर्षांनी तिचे आई वडील भेटले, पण तिला कितीही तिची काहीच किंमत नाही. आणि तिचं नशीब एवढं चांगलं आहे की तिचे आई वडील प्रतिमा आत्या आणि रविराज काका आहे. ते जर का माझे आई वडील ते जर का माझे ते आई वडील असले असते ना, तर मग मी त्यांना खूप जपलं असतं, खूप जीव लावला असता मी त्यांना, आशीर्वाद घेतले असते त्यांचे. ते माझ्या नशिबात नाहीये, पण ते हिच्या नशिबात आहेत. पण ती मात्र असं बोलून मंडळी आता सायली आता लय रडायला लागते. आणि मग मंडळी आता अर्जुन आता सायलीला म्हणतो, सायली तुझे आई वडील तुझ्या म्हणजे तुझ्या सोबत नाही तर काय झालं? डॅड आहे, मम्मा आहे, अस्मिता ताई आहे आणि मी आहे. मी कायम तुझ्या सोबतच राहणार आहे सायली. मग मंडळी आता अर्जुन आता मनातल्या मनातच म्हणतो, मम्मा तुझ्यावर पूर्वीसारखं प्रेम करेल सायली, आणि तुझ्या खऱ्या आईबाबांना मी शोधणारच आहे. तुझी आणि त्यांची भेट आणल्याशिवाय मी गप्पा बसणार नाहीये. हे सगळं मंडळी आता तो मनातल्या मनातच म्हणतो. आणि मंडळी आता हा भाग आता इथेच संपवण्यात आलेला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.